EWS का घातलं त्यांनी? SEBC देऊन का मराठ्यांच्या पोरात वाटोळं केलं? EWS आमचं तुम्ही घातलं म्हणजे वाटोळं केलं फडणवीसनी, आणि आम्हाला आंदोलनाला म्हणता तुमच्यामुळे गेलं. माझं ओबीसीचं रक्त आहे, माझं ओबीसीचं रक्त आहे असं म्हणतोय. त्याचं एक तर रक्त कशाचं याचाच मेळ लागा. हे शिंदे साहेबाला काम करू देत नव्हता, कारण आता तुझ्या हातात आहे, तू जर त्यांना आडवा पडत नव्हता म्हणल्यावर आता तर मला तू आहे, कसं काय अंमलबजावणी होत नाही. याचा अर्थ त्यावेळेस फडणवीसच खोड्या घालत होते आणि आता तेच घालते. इतकी नीच वृत्ती असली पाहिजे. लाखो पोरांवरती विनाकारण केसेस केले, शिकते पोरं, त्यांना उद्या नोकऱ्याला लागायचं, काय करायचं, कशामुळे केसेस केले? अहो साधे जेसीबी वाले आमचे, डिझेल आमचं, फुलं आमचे, त्यांच्यावर गुन्हे दाखल. कोणतं आरक्षण मागतोय आम्ही? आमचं हक्काचं 150 वर्षापूर्वीच तुम्हाला आता दिलं रे या 90ला मोठं आयुष्यभर मुंबई पुण्याला आम्ही कंपन्यातच नोकर म्हणूनच काम करायचं. फक्त निवडून येईपर्यंत त्यांना मराठी लागते आणि एकदा निवडून आलं की मात्र मराठ्यांच्या विरोधात पूर्ण काम करायचं ही त्यांची रणनीती. आणि ही मराठ्यांनी आता ओळखली, पण त्यांनाही मराठी म्हणते जे बसवतात ना ते आनंद सुद्धा लय दिवस व्यक्त नाही करू देत. नसता यांना फार गुडघे टेकले होते, हे खूप हतबल झालेले होते. शेवटी मराठ्यांनी त्यांना सत्तेवर बसवलं, पण ते विसरले. आता 19ला कळेल त्यांना. मी आता यावेळेस जास्त बोलणार नाही, तुम्हाला 29ला दिसेल आता काय काय होतं.
एकनाथ शिंदेचं सरकार होतं त्यावेळेस तुम्हाला ज्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळत होता तसं आता मिळत नाही, असं काही फरक जाणवतो?
तुम्ही नाव घेतलं ते विषय काढला म्हणून सांगतो, मला इतक्या लवकर सांगायचं पण नव्हतं. त्यावेळेस काय झालं, ज्यावेळेस हैदराबादचं गॅझेटियर सातारा संस्थांचा आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं लागू करायचं, सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करायची आणि मराठा आणि कुणबी एक याचा GR काढायचा, कायदा पारित करायचा. त्यासाठी गिरीश महाजन त्यावेळेस म्हणले होते की कुठलाही कायदा पारित करायचा असला किंवा तुमच्या म्हणण्याप्रमाणे मराठा आणि कुणबी एक हे करायचं असलं आधार लागतो. आता त्यांच्याकडे 58 लाख नोंदीचा अहवाल समितीने दिलाय, म्हणजेच आता ते कायदा पारित करू शकते. त्यावेळेस मी सगळ्या स्वराची अंमलबजावणी आणि माझा समाज मागायचे सारखे ज्या मागण्यात आत नव्हती त्या संदर्भात. तर त्यावेळेस फडणवीस साहेब एकनाथ शिंदे साहेबांना काम करू देत नव्हते. हे ज्यावेळेस आम्ही म्हणलो तर खूप दिवस 1.5 वर्षाची आठवण पुन्हा तुम्ही जिवंत केली. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांनी एका मोठ्या चॅनलच्या व्यासपीठावर सांगितलं होतं, मी त्यांना अडवत नाही, कुठलंच काम करायला मी शिंदे साहेबाला अडवत नाही, मी कधी आडवा येत नाही, त्यांना विचारा. मी जर आडवा येत असलो त्यांना विचारा. आता कोणता माणूस सांगा, त्यांना विचारलं तुम्हाला फडणवीस आडवा येतो का? कोणचा सांगत? कोणीच नाही सांगणार, कसं सांगाल? पण आता त्याची परिस्थिती आम्हाला त्यावेळेस वाटायचं नसेल येत आडवा, पण आता वाटायले. आज 7 महिने उलटून गेले सत्ता येऊन. हे शिंदे साहेबाला काम करू देत नव्हतात, कारण आता तुझ्या हातात आहे, तू जर त्यांना आडवा पडत नव्हता म्हणल्यावर आता तर मालक तू आहे.
साधं सोपं आहे आता एकदम गणित. ठीक आहे, आम्ही त्यावेळेस पटवून बी घेतलं असेल की शिंदे साहेबच देत नाहीत बुवा, आम्ही म्हणत होतो तू देऊ देत नाही, की ते माझं मी आडवा पडत नाही, विचारा त्यांना. आता तर ठीक आहे, आता तर तुम्हीच आहे, आता कसं काय मागण्या 7 महिने झाले तर मंजूर आहे ना आमच्या, कसं काय अंमलबजावणी होत नाही? याचा अर्थ त्यावेळेस फडणवीसच खोड्या घालत होते आणि आता हे तेच घालतंय.
आता भाजप नेहमी सांगतोय त्यांचं DNA OBCचा आहे, अनेक नेते म्हणतात मराठा समाजाच्या मागण्या आहेत, न्याय देऊ शकतील का ते मराठा?
काय व्हायला लागलंय साहेब बरं का, फडणवीस तसं म्हणून म्हणून त्यांचा खास जो मराठा वर्ग आहे पक्षाचा तो लांब घालायला लागला. माझं ओबीसीचं रक्त आहे, माझं ओबीसीचं रक्त आहे असं म्हणता येते. त्याचं एक तर रक्त कशाचं याचाच मेळ लागला नाही. घडीत म्हणतं मा हिंदूचं रक्त आहे, घडीत म्हणतं ओबीसीचं आहे, उद्या कशाचं आहे म्हणतंय कोणाला माहिती. ही वेगळेपणा लोकांच्या लक्षात यायला लागला. हे खरं खरं आहे, आमचा काय फडणवीस शत्रू नाही, पण ते आमच्या लेकरांचं वाटोळं करायला लागलेत म्हणून नाविलाजाने आम्हाला त्यांच्या विरोधात जावं लागतं. त्यांनी दिलं तर आम्हाला विरोधात जायची गरज काय? काहीच गरज नाही. तो माणूस इतका द्वेष आहे ना मराठ्याचा, एवढा मोठा मराठ्याचा ताकदवर वर्ग त्यांच्या पाठीमागे होता. हे असले भंकस बोलू बोलू मग आईचं रक्त आहे मग आईचं रक्त आहे करून करून अख्खा मराठा लांब घातला आणि त्याचे परिणाम त्यांच्या पक्षातल्या आमदाराला उमेदवाराला भोगायची वेळ आली. हे सत्य आहे, कुणीही नाकारू शकत नाही. पक्षासाठी सत्तेसाठी माणूस नाही म्हणत असतो, पण अंधारातून त्याच्या पक्षाचे आमदार खासदार मंत्री 95% मला बोलत येत, काय लफडून काय फजिती चालली मग 95% थोडे तितके नाही. आणि हे पटत नसतंय, परंतु यांच्या असल्या वागण्यामुळं मराठा समाज यांच्यापासून दूर जायला लागला. का तर फक्त यांच्यात ठासून मराठ्यांचा द्वेष भरलाय. त्यांना एक मिनिट आणायला मी खंबीर आहे, कारण माझ्या समाजाला माहिती, मला काही लागत नाही. कधी काळी मन होती ती, एखादा माणूस असा उठल की त्याला कशाचीच गरज नसून तो फक्त समाजालाच देणार असेल. तसं आपल्याला कशाचीच गरज नाही, समाजालाच देणार आहे. वेळेप्रसंगी गोळ्या घ्यायची तयारी आहे, मारलं तर मरायची तयारी आहे, कशाची पण तयारी, पण हटायची तयारी नाही. फक्त फडणवीसांनी द्वेषपूर्ण वागणं बंद केलं पाहिजे. द्वेष म्हणजे किती बघा ना ते, अरे आमच्या लेकीबाई सुद्धा सोडल्या नाही त्यांनी, इतकं मारलं, इतका हल्ला केला, गोळ्या घातल्या, इतका द्वेषानं भरलेला, महिलांवरती इतका प्रचंड मोठा हल्ला केला, आजही माहित आंतरवालीतल्या महिलांना उठता येत नाही. आत्ताही आमच्या लाखो पोरावर केसेस केल्या. किती लबाड माणूस असावा, त्याच्या पक्षातले मराठी काही येडे नाहीत, त्यांना सुद्धा आपले आहेत, नाविलाजाने बोलता येत नसतं एखाद्या वेळेस, परंतु त्यांना सुद्धा अक्कल आहे, त्यांच्याही लेकराला आरक्षण लागतंय. लाखो पोरावर केसेस केल्या. ज्या मराठ्यांच्या पोरांनी आरक्षणासाठी आत्महत्या केली त्यांच्या आई बहिणीचं कंपाळाचं कुंकू पुसलं गेलंय.
त्याचे सुद्धा पैसे रोखायचे, नोकरी रोखायचं काम देवेंद्र फडणवीसने केलं. किती नीच विचाराचा माणूस असू शकतो एखादा राज्यातला. काय चूक आहे सांगा भाजपमधल्या मराठी मला मी काय बोलतो चूक आहे? कसा रोखले मग? जर भाजपमधल्या मराठ्यांना, आमदाराला, खासदाराला, आमदारांना, मंत्र्यांना जर राग येणार असला माझ्या बोलण्याचा, सांगा EWS का घातलं त्यांनी एसीबीसी देऊन? का मराठ्यांच्या पोराचं वाटोळं केलं? उलट थपवता माझ्यावर तुम्ही, म्हणजे एसीबीसी तुम्ही दिलं, EWS आमचं तुम्ही घातलं, म्हणजे वाटोळं केलं फडणवीसनी आणि आम्हाला आंदोलनाला म्हणता तुमच्यामुळे गेलं. इतकी नीच वृत्ती असली पाहिजे. लाखो पोरांवरती विनाकारण केसेस केले, शिक्के पोरं, त्यांना उद्या नोकऱ्याला लागायचं, काय करायचं, कशामुळे केसेस केले? माता माऊल्यांना का मारलं? मारलं नाही का? भाजपमधल्या मराठ्यांची आई बहीण असती तर त्यांना राग नसता आला का? ही कुणाची आहे? तुमच्यासाठी लढत होती अंतरवालीतली माता माऊली. किती कृत्य केले त्यांनी. अहो साध्या जेसीबी वाले आमचे, डिझेल आमचं, फुलं आमचे, त्यांच्यावर गुन्हे दाखल. तिथे डीजे वाजायला आले पोरं, पैसे आमचे, डिझेल दिलेले, तुला काय माहिती त्याचं? तुम्ही त्यांच्यावरती गुन्हे. बलिदान गेलेल्या कुटुंबातल्या लेकरांना काय केलं? आईच्या कुशीत जाऊन छोटे छोटे लेकरं ओक्साबोक्शी रडायला लागले देवेंद्र फडणवीस. लेकरं म्हणतात त्याला बापाकडे जायचं, आईला. कोणाला राग येतोय? मी बोलल्याला कोणाला वाईट वाटतं, कोणाला चुकीचं वाटतं? हे तुमच्या घरातला जर करता माणूस मेला आणि तिथं जर नुसती माय राहिली आणि छोटे छोटे जर 2-2 वर्ष लेकर असले, ती जर कुशीत घेऊन रडत असली अंधारात, तुम्हाला वाईट नाही वाटत? हे खोटं आहे? काही काही लेकरं म्हणते बाप कुठे, बापाला भेटायला जायचं, आम्हाला काय सांगायचं त्या आईला देवेंद्र फडणवीस? आरक्षण दिलं असतं आमच्या आत्महत्या झाल्या नसत्या. काय चूक आहे याच्यातलं? आमच्या हक्काचं आरक्षण होतं, चूक आहे? खरंच आमच्या नोंदी सापडल्यात 58 लाख, तरी तुम्ही आम्हाला म्हणता तुम्ही ते आरक्षण मागू नका, म्हणजे आमचा हक्क पण मागायचा नाही. गॅजेट आमचा हक्काचा नाही, म्हणजे तुम्ही नागपूर करार करता, नागपूर महाराष्ट्रात घेताना आणि मराठवाडा तुमच्यात आला. 8 अखंड महाराष्ट्र व्हावा म्हणून आम्ही चूक केली वा, म्हणजे आमचं हैदराबादचं गॅजेट लागू करायचं नाही. सातारा संस्थांचं आहे, ज्या राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षण दिलं त्या सातारा संस्थांच्या गॅजेटमध्ये आमच्या नोंदी तुम्ही ते देत नाहीत, आमच्या लेकराचं वाटलं करायचं तुम्हाला. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट त्याच्यात आमच्या नोंदी आहेत. मुंबईपासूनचा सगळा प्रांत विदर्भापर्यंत सगळा आरक्षणात बसतोय, ते द्यायचं नाही तुम्हाला. कोणतं आरक्षण मागतोय आम्ही? आमचं हक्काचं 150 वर्षापूर्वीच तुम्हाला आता दिलं रे 90ला, 89 90ला, ते बी बोगस मंडळ कमिशन ना त्या आमच्या हक्काचं असून तुम्ही आम्हाला विरोध करणार.
काय चूक याच्यात? कोणत्या भाजपच्या मराठ्याला वाटतं त्याची लेकबाळ मोठी होणे? shivsena, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोणत्या मराठ्याला वाटतं लेकबाळ मोठी होणे? कोणत्या आमदार मंत्र्याला वाटतं माझी लेकबाळ मोठी होणे? कोण आहे असा? कोण व्यावसायिक आहे राज्यात की त्याला वाटतं माझी लेकबाळ मोठी होणे? कोण असा व्यावसायिक आहे की त्याला वाटत नाही माझं होऊ नये? बिल्डरची, कॉन्ट्रॅक्टरची, त्याला वाटत नाही माझ्या मुली मोठ्या व्हावं? पोलिसाला वाटत नाही त्याची लेक, त्याचं पोरग मोठं व्हावं? डॉक्टरला वाटत नाही, वकिलाला वाटत नाही, शिक्षकांना वाटत नाही, आमच्या हमाली करणाऱ्या लोकांना वाटत नाही, हॉटेल टाकते छोट्या छोट्या टप्प्यात त्यांना वाटत नाही आमची लेकबाळ मोठी व्हावी? वाटत नाही. शेतकरी मराठ्याला वाटत नाही मोठं व्हावं? आयुष्यभर मुंबई पुण्याला आणि कंपन्यातच नोकर म्हणूनच काम करायचं, त्याचं लेक बाळ अधिकारी नाही बनायला पाहिजे आयुष्यभर? त्यांनी स्वप्नच नाही बघायचे का? त्यांनी कंपनीत 2-3 हजारावरच काम करायचं आयुष्यभर? काय चूक आहे?